जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे मित्रांनो.
मोठ्या उत्साहामध्ये आज कार्तिक पौर्णिमेनिमित्त वार बुधवार पाच अकरा दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा वाजल्यापासून दीपोत्सव व महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमामध्ये जेवळी व जेवळीच्या पंचक्रोशीतील अनेक भाविक भक्त मठामध्ये सहभागी होऊन मोठ्या उत्साहामध्ये हा कार्यक्रम संपन्न केला. मोठ्या उत्साहामध्ये पंचक्रोशीतील नागरिक आल्याने जवळपास अकरा हजाराच्या वरती या ठिकाणी दिवे दीपज्वल दीपोत्सव साजरा करण्यात आला. या व अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.
नमस्कार दादा, लोकांचा मोठा उत्साह प्रतिसाद पाहता आजच्या या कार्यक्रमाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नमस्कार. सालाबादाप्रमाणे कार्तिकी पौर्णिमेनिमित्त गुरु सिद्धेश्वर विरक्त मठामध्ये दीपोत्सवाचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी भाविकांचा खूप मोठा असा प्रतिसाद आज पाहायला मिळालेला आहे. सालाबादाप्रमाणे वर्षानुवर्षे याची परिस्थिती वाढत चाललेली आहे. भाविकांमध्ये जागृती वाढलेली आहे की गुरु सिद्धेश्वर मठामध्ये वर्षानुवर वर्षा दरवर्षीप्रमाणे दीपोत्सव कार्यक्रम मोठ्या प्रमाणात होत असल्यामुळे येणाऱ्यांची संख्या वाढलेली आहे. परगावावरून भक्त भरपूर प्रमाणात येत आहेत. पुन्हा गुरूंच्या सर्व आशीर्वाद घेत आहेत. चांगल्या अशा प्रकारे प्रतिसाद मिळत आहे.
नमस्कार साहेब, आजच्या या कार्यक्रमाबद्दल काय माहिती सांगाल तुम्ही?
नमस्कार. सर्वप्रथम धनराज यूट्यूब चॅनेलचं श्री श्री सिद्धेश्वर विरक्त मठ जेवळी व समस्त ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. कार्तिक मास पौर्णिमेनिमित्त इथं श्री सिद्धेश्वर विरक्त मठामध्ये दीपोत्सवाचा कार्यक्रम वर्षानुवर्षे चालत आलेला आहे आणि दरवर्षी भाविकांची अलोट गर्दी या कार्यक्रमाला इथं उपस्थित आहे. जेवळी व जेवळीच्या पंचक्रोशीतील सर्व सद्भक्तांनी या दीपोत्सवाला स सहभाग घेऊन याची याची शोभा वाढवतात. त्याबद्दल तुम मठाच्या वतीनं, सिद्धेश्वर विरक्त मठाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि इथं महाप्रसादाचं सुद्धा इथं आयोजन केलेलं आहे.
साधारणतः या परिसरामध्ये बघतोय सर्वच ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आज दीपोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत असताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. साधारणतः किती दीप दिवे या ठिकाणी लावण्यात आले असतील असा काय अंदाज आहे आपल्याकडे?
या कार्तिक मास पौर्णिमेनिमित्त या सिद्धेश्वर विरक्त मठामध्ये कमीत कमी अकरा हजार दिवे इथं लावण्यात आलेले आहे. सर्व परिसर पंचक्रोशीतील सद्भक्तांनी इथं प्रत्येकाने एक दिवा लावलेला आहे. त्याच्यात तेल असेल, तुपाचे तुपाचे दिवे असतील, सर्व दिवे इथं अकरा हजार अशी अंदाजे संख्या होईल.